नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये, जी मी आज बनवणार आहे डिझायनर स्लीव्स पार्टीवेअर, ती मी आज मी तुम्हाला दाखवते. तर ह्या प्रकारे कपड्याचंही कापून घ्यायचं आपण शेप आणि त्याला अशी चून पाडायची. सोपा आहे हा शेप, तुम्ही हातानेही देऊ शकता, तसं काही नाही, फक्त मेजरमेंट आलं पाहिजे. आणि अशा एका साईडने चुन्या देत देत घ्यायच्या, मी ज्या प्रकारे देते त्या प्रकारे. मला जरा व्यवस्थित दाखवता नाही आलं, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या प्लीज. मी नवीन व्हिडिओ शूट करणार आहे, त्याच्याने मला काही जमत नाही एवढं व्यवस्थित. नेक्स्ट टाईम मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. मी असे स्टिचिंगचे व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी, काही स्टिचिंगचे, काही कुकिंगचे, काही फॅमिली रिलेटेड. हे बघा, मी ज्या प्रकारे चून दिली त्या प्रकारे अशा दोन्ही साईडने चुना पाडून घ्यायच्या. हे बघा, इथे माझी मुलगी पण मला खूप त्रास देत होती आणि कपडाही सरकून गेला होता हातातनं माझ्या. बघा, जॉर्जेट असल्यामुळे सरकत होतं जरा. हे बघा, ही डिझाईन स्लीव्ह खूपच ट्रेंडिंगमध्ये होती. तर मलाही एका कस्टमरला स्टिचिंग करून द्यायचं होतं. त्यांचं म्हणणं की मी दुसरं रेडीमेड ब्लाऊज घेणार, पण मी तिला सांगितलं की रेडीमेड नको घेऊ, त्याच त्याचंच ब्लाऊज शिव तू, तेच छान वाटेल, मी तुला छान प्रकारे शिवून देईल. मग ती मला हो बोलली. मग मी तिचं एकदम छान प्रकारे ब्लाऊज शिवून दिलं. हे बघा, स्लीव्स तयार करण्यासाठी आता एका साईडने चुनी पाडून घेतली, आता दुसऱ्या साईडने पाडून घ्यायच्या. आणि आपली सिंपल बाही, जशी आपण साध्या ब्लाऊजसाठी बाही तयार करतो तशी बाही तयार करायची. ती मी साईडला करून ठेवलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, सर्वात आधी या चुन्या पाडून घ्यायच्या पूर्णपणे दोन्ही बाजूंनी. हे बघा, अशा प्रकारे जर डिझाईनमध्ये येत असेल तर ती काढून टाका, नाहीतर सुई खराब होऊन जाते आपली, नाहीतर तुटून जाते. हे बघा, अशा प्रकारे त्याचं हे झालेलं आहे. मग याचा मध्य काढून आणि कैचीने कट द्यायचा, जेणेकरून आपल्याला मागे पुढे होत नाही, कळतं मग आपल्याला सेंटर कोणता आहे ते. हे बघा, इथे रेडी स्लीव्स होती छोटी, मी ती घेतली. आपली ही स्लीव्स आतमध्ये राहील आणि त्याच्यावरतून ही स्लीव्स येईल डिझाईनची. हे बघा, शोल्डरपासनं एक मार्किंग दोन इंचांवर करा दोन इंचांवर करायची दोन्ही बाजूंनी आणि एक मार्किंग तीन इंचावर करायची. हे बघा, मी ज्या प्रकारे दाखवलं आहे त्या प्रकारे. हे बघा, अशी मार्किंग करून घ्यायची. नंतर आपण जी डिझाईन तयार केली स्लीव्सची चुन्या घालून, तिचा मध्य आपल्या ह्या बाहीच्या मध्यावर ठेवायचा आणि आपलं माप बरोबर येतंय की नाही ते बघायचं. थोडंसं मागे पुढे झाली तर काही हरकत नाही, थोडंसं पुढे घेऊ शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे आपल्या बाहीच्या आकारामध्ये पूर्णपणे जॉईन करून घ्यायचं.
हे बघा, आणि एक्स्ट्राचा थोडासा फॅब्रिक राहिलं तर त्याला दोन तीन चुन्या देऊन आपल्या शोल्डरच्या शोल्डरवर व्यवस्थितपणे ते सेट करून घ्यायचं. हे बघा, मी ज्या प्रकारे केलं आहे त्या प्रकारे आणि व्यवस्थितपणे अशी टीप मारून घ्यायची आणि आपला भाग रेडी आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट रेडी आहे. त्याच्यावर आपली स्लीव्स ही लावून द्यायची. मी तेही दाखवते तुम्हाला पुढे की कशा प्रकारे लावायची. इथं थोडीशी चुन्या सेट करायच्या होत्या म्हणून मला थोडा वेळ लागला. हे बघा, अशा कामांना आपल्याला सुई आणि हात फार जपावा लागतो. हे बघा, अतिशय सुंदर दिसत होती ही डिझाईन. मी तर खूप कस्टमरचे शिवून दिले ही स्लीव्स डिझाईन, पण अजून मला माझीच शिवता नाही आलेली आहे, वेळच नाही तेवढा. कस्टमरचे शिवून देते आणि माझे राहून जाता. हे बघा, आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट जॉईन करून घेतलेला आहे मी. त्याला सिंपल अशी गळ्याला लेस लावलेली आहे मी आणि हा आपल्या बाहीचा सेंटर पकडून असं माप घेत घेत बाही जॉईन करायला सुरुवात करायची. फक्त लक्ष द्यायचं की आपला जो डिझाईनचा कपडा आहे तो आपल्या शिलाईमध्ये येता कामा नये. हे बघा, व्यवस्थितपणे लक्षपूर्वक देऊन टीप द्यायची. हे बघा, मी ज्या प्रकारे दाखवलं आहे त्या प्रकारे. हे बघा, थोडंसं मागे पुढे झालं तर काही हरकत नाही, तो कट करून घेता येतं आपल्याला, पण जास्त पण नाही होऊ द्यायचं. हे thirty size princess cut cutting blouse stitching केलं आहे मी. मी ज्या प्रकारे प्रिन्सेस कट कटिंग करते त्या प्रकारे हंड्रेड पर्सेंट प्रिन्सेस कट एकदम छान प्रकारे बसतं कोणत्याही मापामध्ये. मी कधी कधीतरी व्हिडिओ शेअर करेल कटिंगचा, कधीतरी स्टिचिंगचा आणि कधीतरी कटिंगचा व्हिडिओ शेअर करेल. हे बघा, फायनली ही बाही तयार झाली आहे. बघा, मी आता तुम्हाला थोडं थोडं दाखवलं याच्यात, पण बघा अशा प्रकारे ती रेडी आहे. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.